वसमत नगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलाय आणि येणाऱ्या वीस तारखेला म्हणजे परवा वसमत नगरपालिकेसाठी मतदान पार पडणार आहे आणि एकवीस तारखेला निकाल देखील जाहीर होणार आहेत. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक दहाचे भाजपा उमेदवार ॲडव्होकेट रंगनाथ देशमुखे आहेत. कशा पद्धतीनं सामोरे गेलात तुम्ही जनतेसमोर आणि प्रचाराचे कोणते मुद्दे मांडले?
मागच्या काळामध्ये आम्हाला आवश्यक तेवढा वेळ मिळाला नव्हता, परंतु आता आम्हाला चांगल्या पद्धतीने नियोजन करण्यासाठी वेळ मिळाला आणि त्या वेळेचा आम्ही सदु सदुपयोग घेतला आणि प्रत्येक मतदारापर्यंत आम्ही कशा पद्धतीनं ट्रॅफिकची समस्या असेल, उघड्यावर मांसविक्रीची जी समस्या असेल आणि कचऱ्याची जे काही आमच्या प्रभागातली जी समस्या आहे त्या संदर्भात आम्ही लोकांसमोर गेलो आणि विकासाचे मुद्दे आम्ही हे ठेवलेत.
बरं, मागील कार्यकाळामध्ये कोण नगरसेवक होते आणि कशा पद्धतीनं त्यांनी विकास केला आणि तुम्ही काय वेगळा आता बदल करणार प्रभागामध्ये?
मागच्या चार वर्षामध्ये प्रशासक असल्यामुळे बऱ्याच गोष्टी राहून गेल्या होत्या आणि प्रशासकामुळे त्या गोष्टी आम्हाला पूर्णपणे कोणतेही जे नगरसेवक होते त्यांनासुद्धा करता आल्या नाही. या त्यामुळे जे काही विकास उर्वरित आहे ते सर्व विकास आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आणि प्रभागाचे दोन्ही नगरसेवक म्हणून आम्ही करणार आहोत.
आता तुम्ही म्हणालात की मांस विक्री, मटणाच्या पार्ट्या होतात असं कळते तुमच्या वार्डामध्ये, अशा चर्चा उठल्या.
आमच्या वार्डामध्ये ह्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अनेक आमिष जनतेला दिले जात आहेत, धमक्यासुद्धा दिल्या जात आहेत, परंतु जनता सुज्ञ आहे, ती त्यांना मतदारातून उत्तर देईल. मटणाच्या पार्ट्या, दारू आणि लोकांना चिरीमिरी देऊन मतदान मिळवता येत नाही याची प्रचिती आपल्याला नक्कीच एकवीस तारखेला येईल.
बरं, विशेष असं वेगळं काय करणार प्रभागामध्ये तुम्ही?
माझ्या प्रभागामध्ये जे नागनाथ तेली मठ आहे, त्याच्यानंतर गणपती मंदिर आहे आणि त्याच्यानंतर आमच्या इथं पोचम्मा देवीचं मंदिर आहे. याच्या विकासाच्या संदर्भामध्ये महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी गट्टूचा विषय आहे, त्या ठिकाणी सभागृहाचा विषय आहे, त्याच्यानंतर किचनसाठी त्यांना स्वतंत्र खोली बांधून देण्याचा आमचा जो आहे तो मानस आहे.
बरं, तुमच्या उमेदवारावर महाविकास आघाडीच्या ठाकरे गटाकडून आरोप होतो, जे नेते आरोप करतात की त्यांना बाईचा आणि गाईंचा नाद आहे, कसं बघता याच्याकडे?
आता तुम्हाला सांगतो, विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, त्याच्यामुळं अशा पद्धतीचे आरोप, ज्याचं राजकारण लयाला जाते त्यांना काहीच भेटत नाही, त्यावेळेस ते असे बाईवर जाण्याचा विषय म्हणजे हे राजकारणाचा स्तर खालावल्याचा हा जो आहे महाविकास आघाडी आघाडीचा जो आहे हा प्रयत्न आहे आणि हा चुकीचा आहे. आणि तुम्हाला सांगतो मी, येत्या एकवीस तारखेला या प्रश्नाचं उत्तर जनता मतदान पेटीतून नक्कीच आमच्या विरोधकांना देईल.
नाही, चर्चा उठते, विरोधक आरोप करतात, म्हणजे काही तथ्य समजायचे की नाही याच्यामध्ये?
तुम्हाला सांगतो, या गोष्टीमध्ये तथ्य असलं असतं तर जनतेनं तुम्हाला सांगतो भरभरून त्यांना मतदान दिलं नसतं आणि भरभरून जनता त्यांच्या पाठीशी राहिली नसती. तुम्ही सर्व कॉर्नर बैठका पाहिल्या, काल खिरणीच्या झाडाजवळ झालेली बैठक पाहिली, सर्व बैठकीमध्ये भरभरून जनता त्यांना प्रतिसाद देते, महिला मंडळी त्यांना प्रतिसाद देत आहे. ज्यांचे स्वतःचे दोन नंबरचे धंदे आहेत, जे स्वतः लोकांकडून हप्ते घेतात आणि मठ मंदिराच्या ज्यांनी संपत्त्या बळकावलेल्या आहेत, ते अशा पद्धतीचे आरोप करतच असतात.
बरं, अ, काय होते आता, काय होईल एकवीस तारखेला येणार आहे?
एकवीस तारखेला भारतीय जनता पार्टीचे सत्तावीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुषमाताई बोड्डेवार हे नक्कीच भरघोस मतांनी निवडून येतील हा माझा विश्वास आहे.
बरं. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक दहाचे त्या कांचन आशिष शिकारी आहेत, अ, त्यांचे प्रतिनिधी आहेत. कशा पद्धतीने सामोरं गेलात तुम्ही प्रचाराला?
हे बघा, सर्वप्रथम प्रभाग क्रमांक दहामधील जनतेला माझं सांगणं आहे की आम्ही ज्यावेळेस प्रचाराला घरोघरी आणि कॉलनीमध्ये मी असो, माझी वहिनी असो आणि माझे मोठे बंधू आणि सोबत जे उभे टाकलेले उमेदवार आहेत ॲडव्होकेट रंगनाथ देशमुखे असो, आम्ही ज्यावेळेस प्रचाराला गलोगल्ली फिरलो त्यावेळेस आम्हाला एक गोष्ट तिथे लक्षात आली की हा विकास जो आहे, आज जे लोक आश्वासन घेऊन फिरतायत हा फक्त कागदावरच आहे. काय आम्ही जेव्हा गल्लीमध्ये फिरलो, जेव्हा लोकांना भेटलो त्यावेळेस लोकांच्या खऱ्या समस्या आमच्या दोघांना कळाल्या. आम्ही ज्यावेळेस फिरत होतो, घाणीचं साम्राज्य असेल, पाणीचं असेल, रोड, नाली, लाईट या व्यतिरिक्तही प्रभाग क्रमांक दहामध्ये बऱ्याच साऱ्या अडचणी आहेत. यापूर्वीही तुम्हा तुम मला असं आठवते की तुमच्याच इंटरव्ह्यूमध्ये माझ्या मोठ्या बंधूंनी सांगितलेले आहेत आणि वकील साहेबांनी सांगितलेले आहेत की प्रभाग क्रमांक दहा जो आहे हा मार्केटचा भाग आहे. इथे सगळ्यात मोठी प पार्किंगची व्यवस्था नाही आहे. इकडे घाणीचं साम्राज्य जर तुम्ही बघितलं तर गणेशपेठ असो, काळीपेठ असो, कॉर्नरला तुम्हाला कुठेही जा तुम्ही, इवन छत्रपती चौकातून मी आता येत असताना बघितलं आहे तिकडेही अक्षरशः उकंडा झालेला आहे शाळेच्या बाजूला. काहीच नाही आहे. लोकं फक्त आश्वासन देत आहेत, म्हणतात आम्ही करून टाकू. यांना कशाचा अभ्यास नाही आहे, काही माहिती नाही आहे. आज उतरायचं म्हणून उतरले राजकारणात.
बरं. अ, तुमच्या प्रभागामध्ये अवैध धंदे देखील डोकं वर काढतायत असं कळतं, कोणाचे आहेत नेमकं अवैध धंदे?
अवैध धंद्याचा मालक वसमत तालुक्याचा कोण आहे याच्याबद्दल जनतेला माहिती आहे.
नाही, वसमत तालुक्याचं जाऊ द्या, पण प्रभागामध्ये कोण मालक?
आणि ना वसमत तालुक्याच्या मालकानंच आमच्या प्रभागामध्ये आणि आमच्या वसमत शहरामध्ये अवैध धंद्याचा सुळसुळाट केलेला आहे.
बरं.
खऱ्या अर्थानं मी तुम्हाला सांगतो की तरुणाईला बर्बाद करण्याचं काम त तर तरुणाईला बर्बाद करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर हे वसमत तालुक्या तालुक्याचा मालक ज्याचा सातबारा ज्याच्या नावानं झाला आहे असं ज्याला वाटते त्यांनी शंभर टक्के या तरुणाईला बर्बाद करण्याचं काम केलेलं आहे.
बरं. अ, कोणते धंदे आहेत अवैध धंदे म्हणजे प्रभागात आणि कोणाचे?
का आमच्या प्रभागामध्ये वाळू, मटका, गुटखा, दारू म्हणजे तुम्ही मी सांगतो तुम्हाला अवैध धंदे या शब्दाच्या व्याख्येमध्ये बसणारा प्रत्येक तुम्हाला सांगतो पत्त्याचे डाव असू द्या, तरुणाईला बर्बाद करण्यासाठी आवश्यक ज्या गोष्टी लागतात त्या सर्व आमच्या प्रभागामध्ये उपलब्ध आहेत. माझ्या प्रभागामध्ये अनेक वाईन शॉप आहेत, बार आहेत. हे या तरुणाईला बर्बाद करण्यासाठीचं हे सगळं षडयंत्र आहे.
या अपक्ष उमेदवार विनायक सातपुते म्हणतात ते विषय आहे ते शंभर टक्के बंद करून टाकू, क्लोज करून टाकू म्हणतात.
नाही, नक्कीच त्यांचा काही मानस असेल ते काही सांगत असतील. आता कोणाचे अवैध धंदे आहेत, कोणाचे नाही, कोण बंद करील, कोण चालू करील, हे येणाऱ्या एकवीस तारखेला जनता बघेल ना डोळ्यानं की कोणाचे अवैध धंदे आहेत आणि कोण बंद आणि कोण चालू करणार आहे.
बरं. अ, तुम्ही आता अ, तुमच्या ज्या उमेदवार आहेत कांचन आशिष शिकारी आणि स- समोरचं तुमचं एक वाक्य वापरलं जातं की ते त्यांचं काहीतरी घोषवाक्य उमेदवाराचं की अ, शि शिकारीच्या जावयाला वगैरे, काय नेमकं प्रकरण, ते व्याख्या काय?
सर्वप्रथम जो उमेदवार उभा टाकलेला आहे, जो उमेदवार उभा टाकलेला आहे माझ्या विरोधात असो, त्यांना ही गोष्ट तर माहीत पाहिजे की जर आज तुम्ही कुठली तरी घोषणा देत आहेत की मतदान करा गणेशपेठच्या वाघाला आणि शिकाऱ्याच्या जावयाला. माझ्या हिशोबाने मला जेवढी माहिती आहे, जो उमेदवार उभं टाकलेला आहे त्यांची माहेरचं आडनाव जुक्ती आहे, तो जावाई पाहिजे कोणाचा? जुक्तीचा. म्हणजे आज दुर्दैव बघा तुम्ही की तुम्हाला मतदान देखील शिकारीच्या नावाने मागा लागतंय. म्हणजे तुम्ही बघा की आमची उंची काय आहे. आम्हाला असं त्याचं मोठेपण अजिबात नाही आहे, आमच्या उंचीचं आम्हाला मोठेपण अजिबात नाही आहे, पण आमच्या बंधूंनी म्हणा, वकील साहेबांनी म्हणा, हे लोकांपर्यंत पोहोचण्याचं आणि जे काम केलेले, किंवा आता लोक म्हणतात की काय आम्ही हे कामं केले ते कामं केले, अहो जनतेला माहिती आहे, जनता हुशार आहे, सुज्ञ माणसाला, सुशिक्षित माणसालाच निवडून देणार हे आम्हाला खात्री.
तुमचे अपक्ष उमेदवार जे विरोधात आहेत ते म्हणतात जे काय अवैध धंद्याचा प्रश्न आहे ते शंभर टक्के बंद करून टाकू आहे म्हणतात.
आता हे माझ्यासाठी तर हास्यास्पद आहे, बरोबर. अख्ख्या वसमत शहराला माहिती आहे आणि अख्ख्या गणेशपेठला माहिती आहे की अवैध धंदे कोण चालवतं, कोणाच्या मदतीने चालतात, हे सगळ्या अख्ख्या वसमत शहराला माहिती आहे आणि गणेशपेठला सुद्धा माहिती आहे.
बरं, काय वाटतं तुम्हाला, काय फटका वगैरे बसेल का त्यांना?
हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, जनता हुशार आहे. फटका कोणाला बसायची भीती असते की ज्याच्या मनात काय आहे, भीती आहे की मी आज काही करल तर काही झालं, सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि मला वाटतं की सौ कांचन आशिष शिकारी आणि आमचे जे उमेदवार आहेत दुसरे ॲडव्होकेट रंगनाथ साहेब देशमुख आहे आणि यांच्या मागं आमचा जो नेता आहे श्री शिवदास बोड्डेवार साहेब, यांच्या विश्वासावर आणि कमळाच्या बटनावरच लोक मतदान करतील याची मला गॅरंटी.
अशी देखील चर्चा आहे की गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक उभे केले.
आता गुन्हेगारी प्रवृत्तीचे नाही, आता ह्या गुन्हेगारीला खतपाणी घालण्याचं काम आमच्या वार्डामध्ये चालू आहे की स्थानिक लोकांना सगळ्या गोष्टींचा जो त्रास आहे ते त्याबद्दल बोलत नाहीत, परंतु ते मतदानातून शंभर टक्के या लोकांना उत्तर देतील असा मला विश्वास आहे.
बरं, सुशिक्षित उमेदवार, तुम्ही विधिज्ञ आहेत, सुशिक्षित इकडे पण कोचिंग क्लासेस सर चालवतात, त्यांचे शिक्षण खूप झालेलं आहे.
सुशिक्षित उमेदवार हे प्रभागाला भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत. बाकी कोणते उमेदवार किती सुशिक्षित आहे याच्याबद्दल वसमत शहराला, तालुक्याला आणि आपल्या जिल्ह्याला सुद्धा माहीत आहेत. एवढे नावाजलेले लोक या ठिकाणी आहेत. ग्रॅज्युएशनच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगतो, ग्रॅज्युएशन हा एल एल बीला म्हणतात. माझ्या तुम्ही डिग्र्या, माझ्या इथं पुस्तकं जर पाहिले तर तुम्हाला लक्षात येईल की ग्रॅज्युएशन एल एल बीला म्हणतात आणि पोस्ट ग्रॅज्युएशन एल एल एमला म्हणतात. मला त्या बी एस सीला पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणतात, हे मला तर मी आजपर्यंत पुस्तकात शिकलो नाही.
बरं, काय वाटतं तुम्हाला, काय होईल येणार एकवीस तारखेला?
काय होणार आहे एकवीस तारखेला? भारतीय जनता पार्टीचाच गुलाल उधळणार हे पूर्ण वसमत शहराला माहिती आहे. आज लोक आमिष देतील, चिरीमिरी देतील किंवा काही पार्ट्या वगैरे चालू असतील, हे बघा सगळ्या वसमत शहराला माहिती आहे.
काय पार्ट्या चालू आहेत, कशाच्या चालू आहेत?
पत्रकार महोदय, तुम्हालाही माहिती आहे पार्ट्या कुठं चालू आहेत, काय चालू आहेत. आम्हाला या बाबतीत तुम्ही बोलायला लावू नका. हो वकील साहेब, आमचं काय म्हणणं आहे, आमचं काय म्हणणं आहे, जनता सुज्ञ हुशार आहे.
नक्कीच नक्कीच.
जनतेला माहीत आहे की उद्या जर सुशिक्षित उमेदवाराला मतदान केलं तर चार गोष्टी आपल्याबद्दल, आपल्या अडचणीबद्दल नगरपालिकेत मांडू शकेल. नाहीतर काहीतरी कोणालाही निवडून दिलं तर उद्या त्याला बोलता येत नाही, अशाला जर नगरपालिकेत पाठवलं तर बोलणार काय तो, बरोबर ना? मग माझं स तुम्हाला माहिती आहे कोणाला बोलता, तुम्ही माझ्या तोंडातून उघडायचा प्रयत्न करू नका पत्रकार महोदय.
कोणाला बोलतायत?
माझं असं म्हणणं आहे तुम्हाला, जनता सुज्ञ आहे, जनतेला माहिती आहे. माझी जनतेला एवढीच विनंती आहे, येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही कमळ या निशाणी समोरीलच बटन दाबून आमचे तिन्ही उमेदवार, वरचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार सौ सुषमाताई बोड्डेवार, अ गटातल्या सौ कांचनताई आशिष शिकारी आणि ब गटातले आमचे लाडके उमेदवार ॲडव्होकेट रंगनाथ साहेब देशमुखे यांना प्रचंड बहुमताने तुम्ही निवडून द्यावं ही आमची विनंती आहे. आणि जर आम्ही कोणापर्यंत पोहोचू शकलो नसेल तर आम्ही जग जाहीर तुमची माफी मागतो, क्षमा मागतो आणि तुम्ही पूर्णपणे कमळालाच मतदान करा ही विनंती करतो.
काय सांगाल?
मी तुम्हाला आमच्या प्रभागाच्या संदर्भामध्ये सांगतो. माझा जो वार्ड आहे, माझा प्रभाग, त्याच्यात हाऊसिंग सोसायटी, गणेशपेठ आणि काळेपेठ हे तिन्ही जे प्रभागामध्ये लोक आहेत ते सर्व सुशिक्षित लोक आहेत. आणि सुशिक्षित लोकांना भारतीय जनता पार्टी, देशाचे नेतृत्व पंतप्रधान मोदीजी, महाराष्ट्राचे आपल्या सर्वांचे लाडके देवाभाऊ, हे सर्वजण किती चांगल्या पद्धतीनं आणि भ्रष्टाचारमुक्त देशामध्ये जे वातावरण निर्माण झाले त्याला हे सुशिक्षित लोक नक्कीच संधी देतील. आणि माझी सर्व वसमतच्या जनतेला विनंती आहे की आपण सर्वांनी कमळाला म्हणजे विकासाला मतदान करावं. तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला जे आमिष देतात त्यांनी भविष्यामध्ये तुम्हाला कुठेही दिसणार नाहीत, ही मला विश्वास आहे.
तुमचे भाजपचे जिल्हाध्यक्ष वसकून खसकून पडतात म्हणे लोक, तुमच्या भाजपच्याच कार्यकर्ते होते, अंकुश अय्यरवर स्टेजवर भडकले.
आता ज्यावेळेस आपण परिवारामध्ये असतो, परिवारामध्ये आता वडील कधी कधी पोरांना खसकतात, कधी कधी आई खसकती, म्हणजे परिवारामध्ये कुठंतरी वाद आहे असं म्हणता येत नाही. आता आमचे जिल्हाध्यक्ष एवढे मयाळू आहेत की आमच्या जिल्हाध्यक्षाचं काम नारळासारखं आहे, वरून जरी कडक असले तर ते आतून मऊ आहेत.
त्यांनी गट घर गाठलं अंकुश अय्यरच्या जवळ.
नाही, काही लोकांना याच्यामध्ये जातीवाद दिसत होता, परंतु भारतीय जनता पार्टी हा जातीवादीला कुठेही थारा न देणारा पक्ष आहे. त्याच्यामुळे काही लोकांना वाटलं की याचा कुठेतरी आम्हाला काहीतरी फायदा होईल.
तुमच्या स्टेजवर असे म्हणजे आरोप केला आहे एका कार्यकर्त्याने की महापुरुषांचे फोटो वगैरे नव्हते, मोदीचाच फोटो होता.
महापुरुषांचे फोटो लावण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यामध्ये घेणं आणि ते विचार आत्मसात करून खऱ्या अर्थानं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, ह्या गोष्टी बाबासाहेबांनी सांगितलेल्या आहेत. त्याच्यामुळे बा म्हणजे फोटो लावला नाही याचा अर्थ असा नाही की आम्ही नात, मी बाबासाहेबाचं पोरगा आहे, मी कोर्टामध्ये आहे. मग तुम्ही बघितलं असेल तर माझ्या दार दरवाजामध्येच मी संविधान लावलेलं आहे, त्याची प्रिंट मोठी करून. अशा पद्धतीनं विरोधक जे आहे ना अशा गोष्टीचा फायदा घेण्याचा खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, सभा यशस्वी झाली. यशस्वी सभेनंतर सगळं कमळ या वसमत शहरात फुलेल असं विरोधकांना दिसत असल्यामुळे अशा कुठेतरी छोट्या छोट्या बाईट काढून काही ना काहीतरी सभेच्या संदर्भामध्ये पोटदुखी करण्याचा प्रयत्न केला असेल त्यांनी.
नक्कीच आपण पाहू शकतो की प्रभाग क्रमांक दहामध्ये भाजपाने दोन उमेदवार दिलेत आणि येणाऱ्या वीस तारखेला जनता कोणाला निवडून देणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.